असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी अमृतवाणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय जय राम कृष्ण हरी.
तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जय जय राम.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा, पाना फुलांच्या करुणी माळा, घालीन बाई मी लक्ष्मीच्या गळा, घालीन बाई मी लक्ष्मीच्या गळा. हार फुलांचे तोरण लावीन दाराला, हार फुलांचे तोरण लावीन दाराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, हळदी कुंकवाचा देईन मान. खणा नारळाची ओटी ग छान, खणा नारळाची ओटी ग छान. गुड्या तोरणे उभारीण घरादाराला, गुड्या तोरणे उभारीण घरादाराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट. आंबील कतली प्रसादात, आंबील कतली प्रसादात. मान देईन सुवासिनी नारीला, मान देईन सुवासिनी नारीला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला.